कशा आहात सर्वजण? Tejaswini's K D recipes and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आहे भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांची जयंती. त्यानिमित्त आता आम्ही विहारात जात आहोत. आता या ठिकाणी मी पूर्ण प्रॉपर रेडी झालेली आहे आणि इकडे मम्मी पण रेडी झालेला आहे.
आणि बघू शकता मी सकाळी मी आणि गुड्डी ताईंनी इकडे रांगोळी टाकलेली आहे आणि इकडे या साईडला पण मी थोडी थोडी रांगोळी टाकली होती. आणि इकडे बघू शकता माझा प्रॉपर लुक आहे. मी खूप घाई गडबडीत आवरलं होतं, का कोमल दिदीने मला हेअरस्टाईल करून दिली होती. आणि इकडे बघू शकता आम्ही आता आलो आहे विहारामध्ये आणि मम्मी इकडे आता तथागत गौतम बुद्धांना, डॉक्टर आंबेडकरांना आता वंदन करत आहे. खूप भारी वाटतं विहारात आल्यानंतर. विहारात आल्यानंतर एक वेगळं सुकून असतं, एकदम भारी वाटतं, सगळे निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते. इकडे बघू शकता सगळ्या महिला किती छान छान प्रकारे मेकअप वगैरे करून आलेल्या आहेत.
करा तुम्ही पण, तुम्ही पण असं करा. हाय करा.
इकडे बघू शकता ज्योती ताई आणि बगळे आंटी. इकडे बघू शकता सगळ्या महिला आता इकडे रेडी बसलेल्या आहे विहारामध्ये आणि बा सगळा कार्यक्रम बाहेर होणार आहे, ध्वजारोहण आणि भाषण वगैरे. आणि मी सूत्रसंचलन आणि भाषण पण करणार आहे. फर्स्ट टाईमच आहे माझी. इकडे बघू शकता फोटो वगैरे पण.
टाळ्या वाजवून एकदा अभिनंदन करूया. आणि आम्हाला स्टेजवरती बोलवलं त्याबद्दल धन्यवाद, परंतु मी जे स्टेजवर मान्यवर आहेत त्यांना विनंती करतो, आपण या महिलांनाच प्रमुख संधी देऊया, आपण खाली जाऊन त्यांच्यामध्ये सहभागी होऊया. Thank you.
यानंतर सार्वजनिक बौद्ध वंदना होईल. संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि.
त्यानंतर सार्वजनिक वंदना झाल्यानंतर आमच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली.
यांची जयंती. दीन दलितांचे केवारी, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे, गुलामगिरीच्या विखवड्यातून मुक्त होऊन स्वाभिमानाने जगायला शिकवणारे भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर जगात साजरी केली जाते. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील, आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग, असे ठणकावून विचारून समाजाची झोप उडवणाऱ्या महामानवाला त्रिवार अभिवादन करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे मी तेजस्विनी किरण दाभाडे स्वागत करत आहे आणि आजच्या कार्यक्रमास सुरुवात करते.
सागराचे पाणी कधी हटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. सागराचे पाणी कधी हटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म झालेही नांद हा भीम जयंतीचा सुटणार नाही, नांद हा भीम जयंतीचा. त्या आधारे स्वतः घेतलेले आणि उच्च दर्जाचे शिक्षण, जागतिक दर्जाची विद्वत्ता, बंडखोरी व क्रांतिकारी करण्याची प्रवृत्ती, संघटन कौशल्य, शिस्तबद्धता व नीटनेटकेपणा, वक्तृत्व, इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व, प्रचंड वाचन, संशोधनात्मक अभ्यास, अभ्यासपूर्ण प्रेरणादायी लेखन अशा अनेक गुणविषयासह भीमराव रामजी आंबेडकर यांचा प्रवास अ-, अविस्मरणीय असा होता. हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट करणारे महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब. त्यानंतर नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणून आपला कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी कुशल व सक्षम नेतृत्व गुण असलेले कार्यक्रमाला योग्य दिशा देणारे तक्षशिला बौद्ध विहाराचे अध्यक्ष साळवे काका हे स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर हिऱ्याशिवाय गोंधळाला महत्व नाही, गोडीशिवाय उसाला महत्व नाही. हिऱ्याशिवाय गोंधळाला महत्व नाही, गोडीशिवाय उसाला महत्व नाही, सुगंधाशिवाय फुलाला महत्व नाही आणि अध्यक्षांशिवाय कार्यक्रमाला महत्व नाही, अध्यक्षांशिवाय कार्यक्रमाला म्हणून महत्व नाही. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष अध्यक्षस्थान श्रीमती ॲडव्होकेट रीमाताई खरात स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. अध्यक्ष बगळेताई या स्थान स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर बाबासाहेबांचा आचार विचार राष्ट्रावर व राष्ट्रनिष्ठा भरलेली होती. डॉक्टर आंबेडकरांनी धर्मांतराची घोषणा करताच तत्कालीन राष्ट्रीय नेते मंडळी घाबरली. त्यांना वाटले डॉक्टर babasaheb ambedkar आता देश सोडून जाणार. परंतु डॉक्टर आंबेडकरांनी सांगितले, आम्ही यात भारत देशाचे संतान आहोत, आम्हाला राष्ट्रत्वाची जाणीव आहे, राष्ट्रावर संकट आल्यास प्राणपणाला लावू, देशाचे रक्षण करू. यात बा-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रखर राष्ट्रनिष्ठा समावलेली आहे. यानंतर या कार्यास येऊन केले मोठे मन, या कार्यास येऊन केले मोठे मन, तुम्हीच आहात आमचे खरे धन, तुमच्या स्वागताचे आले हे क्षण, तुमच्या स्वागताचे आले हे क्षण. कुशल व सक्षम नेतृत्व देणारे आपल्या का-, तक्षशिला बौद्ध विहाराचे अध्यक्ष साळवे काका यांचे स्वागत संदीप दादा खरात हे करतील अशी मी त्यांना विनंती करते. जोरदार टाळ्या. अध्यक्ष ॲडव्होकेट रीमाताई खरात यांचे स्वागत सूर्यवंशी काकू करतील अशी मी त्यांना विनंती करते. मीनाताई सूर्यवंशी. टाळ्या वाजवा.
त्यानंतर शशिकांत घुगे दादा यांचं स्वागत इंगोले सर करतील.
तर सगळ्यांचे स्वागत वगैरे झाल्यानंतर भाषण भाषणं वगैरे dance वगैरे झाले. तुम्ही बघा, एका ताईंनी पण खूप छान प्रकारे dance केला आहे, ते पण बसून केलं आहे. तुम्ही बघा, समोर आहेच आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला माझं पण भाषण दिसेल.
क्रांतिसूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायक. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायक. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोन पीडितांच्या जीवनाचे. शिका आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा. मार्ग भक्तीचा दाविला दिन भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
अप्रतिम. त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदम बसून त्यांनी एकदम छान परफॉर्मन्स केलेला आहे. तर विद्या सचिन पंडितांचे यांनी खरंच खूप छान प्रकारे dance केला आहे. आणि यानंतर आपल्या समोर शुभांगी भिसे ही अ, भाषण करणार आहे, तर तिने समोर यावे. शुभ
About Doctor Bhimrao Ambedkar. Doctor Bhimrao Ambedkar was a great leader from India. He was uh, he was born on fourteen April eighteen ninety-one uh, at Mahu Pradesh in uh, in Mahu Pradesh. Jai Bhim. Thank you.
खूप छान, खूप छान. या लहानपणापासूनच आपल्याला स्टेज डेअरिंग येत असते, तिची सुरुवात आहे, तिच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर आराधना गुडेकर ही पण आपल्या समोर एक अ, भाषण करणार आहे, तर तिनं समोर यावे. आराधना गुडेकर.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना माझे विनम्र अभिवादन. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान.
Ladies and gentlemen, today we gather here to commemorate the birth anniversary of an extraordinary leader, Doctor Bhimrao Ramji Ambedkar, fondly remembered as Bhim Jayanti. Doctor Ambedkar was not just a person, he was the movement, a beacon of hope, and a relentless fighter for justice and equality. His life was a testament to resilience and determination. Born into a society riddled with discrimination and, and inequality, Doctor Ambedkar. Very happy Bhim Jayanti. Jai Bhim.
मैत्रीसाठी तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एकदम डेअरिंगने ते एकदम छान बोलली आपल्या समोर. त्यानंतर सोरा इंगोले ही आपल्या समोर गाणं सादर करणार आहे.
पाऊल भीमाचा हो, माय बापान भीमाचा उपकार लय हाय रे. हो, तुम्ही खातात भाकरीवर, तुम्ही खातात भाकरी, बाबासाहेबांची सही हाय रे. माय भीमाचा उपकार लय हाय रे. माय बापान भीमाचा उपकार लय हाय.
स्पीच करणार आहे. मी तेजस्विनीला विनंती करतो.
आणि पुन्हा एकदा शरद भाऊ ढाकणे यांनी सुद्धा स्वराला पाचशे रुपये बक्षीस दिलाय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. इथे उपस्थित इथे उपस्थित सर्वांना माझा सप्रेम जय भीम. तथागत गौतम बुद्धांना व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आज चौदा एप्रिल. चौदा एप्रिल ही फक्त एक तारीख नाही आहे, एका वादळाचा आरंभ बिंदू आहे, एका युगाची सुरुवात आहे, एका जिवंत सर संघर्षाचा आरंभ आहे. कारण या दिवशी जन्मला होता हजारो वर्षापासून खितपत पडलेला, शोषणाच्या दरीत खितपत पडलेला तुमचा, आमचा आणि संपूर्ण विश्वाचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब जन्माला आले.
जिथे शिक्षण नाही, बाबासाहेब म्हणतात जिथे शिक्षण नाही तुम्ही अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकराला चांगले शिक्षण द्या. वेळ प्रसंगी बाबासाहेब सुद्धा उपाशी राहून बॅलिस्टर झाले. ज्या समाजात हजारो वर्षापासून कोणी चौथीपर्यंत शिकला नव्हता त्या समाजात बाबासाहेब इंग्लंडहून बॅलिस्टर होऊन आले. केवढा हा bhim पराक्रम. एका हाडामासाचा माणूस आपल्या जीवन काळामध्ये किती कार्य करू शकतो हे बाबासाहेबांच्या जीवनावरून दिसून येते. खरं बघितलं तर बाबासाहेबांचं आयुष्य एक धगधगत्या अग्निकुंडासारखं होते. तुम्हीच बघा ना, बाबासाहेबांच्या जीवनामध्ये कमी संघर्ष होता का, कमी त्रास होता का? त्यांना खाण्यासाठी, पिण्यासाठी, राहण्यासाठी, इच अँड एव्हरीथिंगसाठी लढावं लागलं, शिक्षणासाठी सुद्धा लढावं लागलं, तरी ते डगमगले नाही, हारले नाही. आज तुम्ही आणि मी एवढं सुंदर आयुष्य जगतोय, कुणामुळे जगतोय? फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जगतोय. आणि मला एक तुम्हा सगळ्यांना एक सांगण्याची इच्छा होते, मी एक स्वतः सायकोलॉजीची स्टुडंट आहे आणि मला सायकोलॉजीमध्ये अभ्यास करत असताना असं दिसून येते की सध्याची जनरेशन ही स्ट्रेस खाली खूप दबत चालली आहे. स्ट्रेस घेणे, ताण घेणे, डिप्रेशनमध्ये जाणे याचं प्रमाण खूप वाढत आहे. बघा ना, आपल्यासमोर हजार गोष्टी चांगल्या होतात पण आपण छोट्यातल्या छोट्या गोष्टीबद्दल नाराज होतो, सॅड होतो आणि अतिविचार करतो आणि डिप्रेशनमध्ये चालला जातो. बघा ना, आपल्यासमोर ह-, हजारो गोष्टी चांगल्या घडतात, आपल्यासोबत हर एक मुवमेंटवर, हर एक गोष्टीवर आपल्यासोबत चांगल्याच गोष्टी घडत राहतात, पण आपण त्यामधून फक्त एक एवढीशी गोष्ट, वाईट गोष्ट आपण लक्षात ठेवतो आणि त्याचा दिवस रात्र विचार करतो, नकारात्मक विचार करतो आणि त्यांना काय होतंय, नकारात्मक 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 विचार केल्याने पॉझिटिव्ह थिंकिंग खतम होऊन जाते, निगेटिव्ह एनर्जी उत्पन्न होते आणि निगेटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जीला काम करू देत नाही. बघा ना, आपल्यासमोर लहानातली लहान गोष्ट घडू द्या ना, आपल्यासमोर छोटी जरी गोष्ट घडली ना, आपण एवढा आनंद घेतला पाहिजे, एकदम आनंदी जगलं पाहिजे. कारण की हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाहीये, हा मनुष्य जन्म खूप अनमोल जन्म आहे, आपण याला भरभरून जगलं पाहिजे, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधला पाहिजे. आणि एक बघा, आपल्याला वाटतं की तिसरी व्यक्ती येऊन आपल्याला, अ, दुःखी करते, तिसरी व्यक्ती येऊन आपल्याला आनंद देते, असं नाही. आपणच आपण स्वतःला हॅपी ठेवू शकतो, आपणच आपल्याला दुःखी पण ठेवू शकतो. ते आपल्यामध्ये ताकद आहे हॅपी ठेवण्याची, सुखी राहण्याची. त्यासाठी आपण आहे ना, आपल्यावर किती पण स्ट्रेस आला, किती पण संकट आले तर आपण चांगल्या प्रकारे हाताळावं, तर चांगल्या प्रकारे समोर जावं. एक उदाहरण सांगते, आज आपल्याकडे सायकल आहे, येणाऱ्या चार वर्षांनी आपल्याला गाडी घ्यायची आहे, तर ते मधले चार वर्ष आपण सफर करायचे का, स्ट्रेसमध्ये घालवायचे का? मी माझ्याकडे सायकल आहे, आज माझ्याकडे सायकल आहे, आपण त्या सायकलमध्ये समाधानी राहून चांगलं जीवन जगायचं, हॅपी राहायचं. येणारी चार वर्षाची सायकल, येणारी चार वर्षाची गाडी दोन वर्षात येऊन जाते. कशामुळे? आपल्या हॅपीनेसमुळे. आपल्याला हॅपीनेस खूप पुढे नेतं. तथागत गौतम बुद्धांचं जीवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन जर का आपण डोळ्यासमोर ठेवलं, नक्कीच आपल्या सगळ्यांचं आयुष्य खूप सुंदर होईल. बाबासाहेबांनी दिलेला मंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा देखील मंत्र आपण अंगीकारू. शेवटी मी एवढंच म्हणेल, कोणाचा जन्म कोणास काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणास काय देऊन गेला, बाबासाहेबांच्या जीवनाने आम्हाला न्याय मिळवून दिला, बाबासाहेबांच्या जन्माने आम्हाला न्याय मिळवून दिला. अरे होतो आम्ही गुलाम, अरे होतो आम्ही गुलाम, बाबासाहेब आम्हाला बादशाह बनून गेले, बाबासाहेब आम्हाला बादशाह बनून गेले. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय भीम, जय भारत.
साळवे काकांना माझं भाषण खूप आवडलं, त्यांनी मला पाचशे रुपये गिफ्ट दिलं होतं.
त्यानंतर आपल्या समोर नेहा आणि मेघा कांबळे dance परफॉर्मन्स करणार आहे, त्यांनी समोर यावे. नेहा आणि मेघा.
त्यानंतर रीमाताईंनी पण खूप छान मार्गदर्शन केलं आम्हाला, तुम्ही बघा समोर.
तेव्हा त्यांचा रुतबा असता असताना सुद्धा जेव्हा ते जेव्हा इथे दौलताबादचा किल्ला आहे तर दौलतच्या दौलताबादच्या किल्ल्याला जेव्हा आले तर किल्ल्याला आल्यानंतर त्यांनी हातपाय वगैरे धुतले आणि हातपाय धुतल्यानंतर काही मुस्लिम व्यक्ती जे आहे काठ्या लाठ्या घेऊन आले आणि बाब-, बाबासाहेबांना आणि त्यांचा जो ग्रुप होता तर त्यांना जोरात ओरडले की तुम, तुम अछूत लोक हो आणि तुम्ही आमचं, तुम्ही आमचं पाणी जे वाटवलंय, हे मुस्लिम सुद्धा तिथं म्हणाले. आणि ज्या पद्धतीनं बाबासाहेबांना वगैरे ट्रीट केलं तेव्हा बाबासाहेबांनी सगळे घाबरले की आता हे सगळे मिळून आम्हाला मारणार. म्हणजे आमदार असताना सुद्धा बाबासाहेबांना ह्या, ह्या प्रकारची वागणूक मिळाली. नंतर त्यांना किल्ला वगैरे बघायला मिळाला तर हा, हा भाग, हा भाग वेगळा आहे. आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिसऱ्या नंबरचं चॅप्टर जे लिहिलेलं आहे पद्धतीने बाबासाहेबांना काठ्या लाठ्या घेऊन मारायला लोक आले होते तेव्हा बाबासाहेब ढसा ढसा रडले होते. आणि आपण जर असं बघितलं तरी की, की एवढं झाल्यानंतर सुद्धा, एवढं एज्युकेशन घेतल्यानंतर सुद्धा बाबासाहेबांना कशा प्रकारे जातीय, जातीयवादातूनच जावं लागलं. आणि, आणि म्हण-, म्हणून म्हणतात की बाबासाहेबांना बोधिसत्व याच्यासाठी म्हणतात की बाबासाहेबांनी एवढं एज्युकेशन घेतल्यानंतर बाबासाहेबांनी
त्यानंतर रीमाताईंनी खरंच आम्हाला खूप मोलाचं मार्ग मार्गदर्शन केलं.
आणि सर्वांनी आपलं अल्प करायचं ही नम्र विनंती. आता इथेच कार्यक्रम संपला आहे हे जाहीर करते.
सचिव, कोषाध्यक्षा मगरेताई, त्याच्यानंतर बगळेताई, साळवे काकू यांनी अतिशय चोखपणे याचं नियोजन केलेलं आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं त्यांना शुभेच्छा आणि त्यांचं स्वागत करूया. धन्यवाद.
त्यानंतर नाश्ता पण होता आणि नाश्ता सुरू असताना ज्यांना आवड आहे ते पण गाणे पण म्हणत होते स्टेजवर. त्या मम्मीनी पण गाणं म्हटले खूप छान, तुम्ही ऐका.
धनी माझं गेलं ग बाय, येऊन साऱ्या डिगऱ्या घेऊन आधी मला त्या दाखविल येऊनी. याच्यामध्ये संकच नाय, अग बाय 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 बाय, याच्यामध्ये संकच नाय. फॉरनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरनला धनी माझं गेलं ग बाय. राजा दिनाचा मोठ्या मनाचा, ध्यास जीवाला विद्याधनाचा. भले भले धरतात पाय, अग बाय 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 बाय, भले भले धरतात पाय. फॉरनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरनला धनी माझं गेलं ग बाय. घालून सुट बूट टाय, फॉरनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरनला धनी माझं गेलं ग बाय. भीमरमाच्या परिश्रमाने सुख मिळाले क्रमक्रमाने. कवी रंगराजाला काय, कवी रंगराजाला काय, फॉरनला धन ग बाय, फॉरनला धनी माझं गेलं ग.
इकडे आता संध्याकाळी आम्ही आलो आहे रॅलीमध्ये. इकडे मम्मी आता dance करत आहे आणि खरंच मम्मी खूपच enjoy करत आहे इकडे त्यांच्या मैत्रिणीसोबत, तुम्ही बघू शकता. आणि पुढे मी पण आहे.
आणि इकडे पूजा दिदी आणि मी आता आम्ही दोघी पण dance करत आहोत. मनीषाताई, सागरताई पण आहे.
हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा, मिट्टी में मिल जाएगा। हाथ हम पे जो उठेगा, हाथ हम पे जो उठेगा, पूरा जिस्म जल जाएगा, पूरा जिस्म जल जाएगा, पूरा जिस्म जल जाएगा। अरे
आणि त्यानंतर आम्ही सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी इकडे आलो आहे. आता तुम्ही बघू शकता आजूबाजूला किती छान डेकोरेशन आहे आणि बा तिकडे साईडला dj पण सुरू होते. खरंच बाबासाहेब आज आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सगळ्यांनी इतकं सुंदर आयुष्य दिलं आहे, म्हणून आज आपण इतके सुंदर आयुष्य जगतोय खरंच. आणि इकडे बघू शकता मी आणि माझे मिस्टर तर वंदन करत आहे. आणि तिकडे पाठीमागे पण आहे, आम्ही तिकडे वरती पण गेले होते मी.
आणि इकडे बघू शकता किती छान आहे. इकडे मी खूप सारे फोटो काढले, मी काढले, मम्मीने पण, मम्मी पण, गुड्डीताईंनी पण काढले. खूप भारी वाटत होतं, एकदम कलर कलर येतो त्याच्यामध्ये, ग्रीन रेड. आणि इकडे बघू शकता फटाके पण खूप भारी फुटत होते इकडे या साईडला. इकडे आता आम्ही आता आईस्क्रीम घेत आहोत आणि आमच्या बॅक साईडला फटाके पण फुटत आहे. सगळे लोक खूप भा खूप मोठ्या संख्येने जमलेले होते आणि खूप enjoy करत होतो आम्ही. खरंच खूप भारी वाटतं. एप्रिल म्हणलं की असं जल्लोष अस असायलाच हवा. आणि इकडे आता आम्ही आईस्क्रीम वगैरे घेतलेले आहे आणि इकडे आम्ही आता खात आहोत. मनीषाताई, गुड्डीताई, दुसऱ्या साईडला मम्मी पण बसलेले आहे. खूप enjoy केला आम्ही. त्यानंतर इकडे रीमाताई, ज्योतिताई आणि मी, आम्ही तिघेजणी वरती गेलतो डॉक्टर आंबेडकरांना वंदन करण्यासाठी. तुम्ही बघू शकता बाजूचा व्ह्यू किती छान आहे, ग्रीनरी, सगळीकडे ग्रीनरी आहे.
एप्रिल सेलिब्रेशन झालेली आहे आणि, आणि आम्ही एकदम छान प्रकारे एप्रिल enjoy केली आहे. तुम्हाला जर का माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सर्वांना माझा मानाचा jay bhim.